भावांनो, आज 6300चा डबल धमाका. दोन्ही जे टॉपचे नंदी होते 6300च्या दावणीतील बकासूर आणि साम्राज्याने सेमी पास केलेले आहे, गाडी फायनलसाठी पात्र झालेली आहे. आज जे मैदान आहे मौजे दारवली मुळशी मैदानामध्ये सेमी क्रमांक 1मध्ये आपल्याला बकासूर पलताना दिसला होता, कारण ते चिक्यासोबत घासाघाशी लढतीमध्ये बकासूर आणि चिक्याने बाजी मारली ती पण कडेने. आणि त्यांच्या दावणीतील साम्राज्य, साम्राज्याचा पैरा होता बादशाह. बादशाह आणि साम्राज्य ही जोडी आपल्याला सेमीफायनल क्रमांक 3मध्ये पलताना दिसली. सेमी क्रमांक 3मध्ये चांगल्या रीतीने सुट्टा निकाल घेतलेला आहे साम्राज्य आणि बादशाहने. त्यामुळे 6300 दावणीतील आज डबल धमाका आहे, म्हणजे दोघांनाही गुलाल मिळणार आहे, दोघेही गुलालास पात्र झालेले आहे. तर फायनलसाठी दोन्ही बंधू एकत्र दिसतील, कोणाचाही असो नंबर, पण शेवटी भाऊ गुलालात आहेत हे महत्त्वाचं आहे. आज आनंदाची बातमी, जेवढे बकासूर प्रेमी आहेत, 6300 ग्रुपचे जेवढे फॅन आहेत त्यांच्यासाठी आज साम्राज्य आणि बकासूर दोघेही गुलालात. साम्राज्याने सुट्टा निकाल घेतला, बकासूरने घासाघाशीत ते कडेने होतं म्हणून. तर असो, शुभेच्छा साम्राज्याला आणि बकासूरला. डबल धमाका, डबल धमाका. धन्यवाद भावांनो.